हॅलो फ्रेंड्स, Rasika's Cornerमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण शिकणार आहोत साखरआंबा. हा साखरआंबा अगदी जेलीसारखाच लागतो, म्हणून मी याला आंबा जेली असं म्हणत आहे. तर यासाठी मी तोतापुरी ही कैरी घेतलेली आहे. या कैरीचं वैशिष्ट्य म्हणजे ही जास्त आंबट नसते, तर याला साखर जरा कमी लागणार आहे. यासाठीच मी ही कैरी वापरणार आहे. साखरआंबा करण्यासाठी कधीही जास्त आंबट कैरी वापरू नये, कारण की जास्त ती आंबट असेल तर आपण तिला गोड करण्यासाठी खूप साखर घालीत असतो. तसं न करता कैरी जशी निवडावी की ती गोडसर असेल. तर ही कैरी आहे अर्धा किलो. हिला मी पाण्यामध्ये छान धुवून घेतलेली आहे आणि स्वच्छ कपड्याने पुसून घेतलेली आहे. साखरआंबा करण्यासाठी आपण नेहमी कैरी ही सोलून घेत असतो, तर याचा जो हिरवट भाग आहे आपण तो काढून घ्यायचा आहे आणि मधला जो गर आहे तो वापरायचा आहे. तर या ठिकाणी मी साखरआंबा करण्यासाठी याला किसून न घेता याची बारीक फोडी मी करणार आहे. प्रथम कैरी अशी लांबुळकी कापून घ्यायची आहे आणि त्याची जी कोय आहे ती बाजूला ठेवायची आहे आणि अशी लांबुळक्या फोडी कापून मग त्याला चौकोनी आकार द्यायचा आहे. बघा आता ह्या चौकोनी फोडी करून तयार झालेल्या आहेत. ह्या खूप लहान किंवा फार बारीकही करू नये, थोड्याशी मिडियमच कराव्या, कारण शिजल्यानंतर ते अजून बारीक होतात. आता आपण ह्या ज्या फोडी आहेत त्या मोजून घेऊया वाटीने. जर कैरी खूप आंबट असेल तर आपण जेवढ्या वाट्या फोडी मोजल्या आहेत तेवढ्याच वाट्या साखर घालायची आहे. पण इथे मी साखर कमी घालणार आहे, कारण की आपली जी कैरी आहे ती जास्त आंबट नाहीये. आता या ठिकाणी आपले 3-3.5 वाटी ही कैरीच्या फोडी झालेल्या आहेत. तर या ठिकाणी मी 2 वाट्या साखर टाकलेली आहे. अर्थात जेव्हा आपण हे गॅसवर तापायला ठेवणार आहे त्यानंतर देखील आपण चव बघून साखर वाढवू शकतो. आता हे एका चमच्याने छान हलवून घ्यायचं आहे. ही साखर पूर्णपणे त्या कैऱ्यांच्या फोडीमध्ये मिक्स करायची आहे आणि तरच हे गॅसवर ठेवायचं आहे, कारण की हे जर असंच आपण गॅसवर ठेवलं तर साखर खाली करपून जाते, काळपट होते, त्यामुळे ही काळजी घ्यायची आहे. मैत्रिणी, व्हिडिओ तो पुढे जातच राहील, त्याआधी लाईकचे बटन दाबून द्या प्लीज. आता हे प्रथम बारीक गॅसवर ठेवायचं आहे आणि सतत ढवळत राहायचं आहे. जोपर्यंत साखरेला पाणी सुटत नाही तोपर्यंत हे ढवळायचं आहे. अशा प्रकारे ही साखर विरघळते आणि याचे पाकात रूपांतर होते आणि आपला साखरआंबा हा तयार होतो. यामध्ये मी कुठे एक थेंबसुद्धा पाणी घातलेलं नाहीये. थोडंसं कैरीच्या रसाने आणि साखरेने हे पाणी तयार झालेलं आहे. तर आपल्याला हे पाणी जरा आटवायचं आहे. हा साखरआंबा वर्षभर टिकतो, मुलांनाही आवडतो, जेवणामध्ये तुम्ही हा खाऊ शकतात, उपासाला पण चालणारा आहे. हा साखरआंबा मुरल्यानंतर एक जेली टाईप लागतो, म्हणून याला आपण आंबा जेली सुद्धा म्हणू शकतो. साखरआंबा करण्यासाठी ॲल्युमिनियमचं, लोखंडाचं किंवा पितळाचं भांडं वापरू नये, कारण की त्याच्यामध्ये अर्क उतरून जातो. जर तुम्हाला पितळाचं भांडं वापरायचं असेल तर त्याला कले करूनच वापरावं, अन्यथा स्टीलचं भांडं चांगलं आहे वापरण्यासाठी. आता या ठिकाणी आपण 4 ते 5 लवंगा टाकणार आहोत. या लवंगा अशाच टाकायच्या आहेत की याला मुंग्याही लागत नाही आणि याची चव पण छान लागते. तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही इलायची पावडर देखील टाकू शकतात. आता हळूहळू याचा रंग बदलत चाललेला आहे. या फोडी ट्रान्सपरंट व्हायला लागलेल्या आहेत. तर याला जरा 5 मिनिटं शिजू दिल्यानंतर गॅस बंद करायचा आहे.
गॅस बंद केल्यानंतर देखील हे खूप गरम असल्यामुळे याचा पाक आटून जातो आणि हे घट्ट व्हायला लागते. आपली ही आंबा जेली किंवा साखरआंबा हा थंड झाल्यानंतरच बरणीमध्ये भरायचा आहे. आता आपण गॅस बंद करून दिलेला आहे. हा साखरआंबा तुम्ही फ्रीजमध्ये देखील ठेवू शकतात. हा साखरआंबा जर तुम्हाला अजून पौष्टिक करायचा असेल तर तुम्ही ह्यामध्ये गूळ वापरायचा आहे. गूळ वापरल्यामुळे याचा रंग हा लालसर येणार आहे. तर अशा प्रकारे ही आंबा जेली किंवा साखरआंबा खूप छान टेस्टी झालेला आहे. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनचे बटन दाबा. धन्यवाद. तर आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.